तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
मिरच्या आल्या त्या तोडायला.
पक्षी एक आलाय तिथं, चिव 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 चालू आहे त्याचा. आणि ह्याचं काम इकडं चालू आहे आता. मोहरी काढायची. शेंगा वाळल्या का ग? का वाळायच्या आधीच काढायच्या?
आ?
तडकते त्या का ह्याच्या शेंगा?
तडकते ते सगळ्याच शेंगा तडकते. ठीक आहे बघा की वाळल्या ते.
वाळल्या ना, करा चालू मग. अजून काय काय हिरवे वाटते ते मला.
मग काय करावं पुन्हा उलते त्या मग.
थांबावं लाग ब थांब नीट बघू आधी. उलते त्या,
मग
उलत असल्या तर मग काढावे लागतील. आत्ता शिक वाळायला लागले ते बरं का. काय काय अजून थोडे हिरवे आहे त्या. ओके,
मग अशी झाडं कापून ठेवली तर वाळतेले की. मग मला आधी हिरवी एक शेंग तोडून काय होतंय ते बघू की.
तोडून बघ बरं त्यात काय निघतंय कसं निघतंय. निबार आहे की लगेच नाही फुटणार.
हो का असे झाले त्या.
हम्म.
थांबा थोडंसं आहे ताव.
हिरवं दाणं आहे का अजून कुठं कुठं थोडंसं? हां, मग थांबावं लागेल. थांबा, नाही नाही नाही, वाटोळ होईल.
नको का मग? हो का असं
अजून दोन दिवस थांबू, दोन दिवसांनी काढू मग.
कुठं कुठं पिकले दिसलं हो मला.
नाही नाही नाही, हो शे इकडे शेंगा आल्या त्या घेवड्याच्या. हे करा आपल्याला भाजीला लय मस्त लागते.
हम्म. करू उद्या डब्याला, करू की डब्याला.
हम्म? हम्म.
काहीतरी तुम्हाला सांगू का,
हम्म. <clears throat>
मानपाट भरून येते त्या डाळीनं, म्हणून म्हणलं रानात काहीतरी करावं, पण रानातलं बी नेमकं बघा की हिरवी मला मला करत येतं काम बी.
हां. हम्म, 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 हम्म.
आणि आता नुसती
नाही, कामं आले ते, कामं भरपूर आले ते. वाट बघा फक्त कामांची. आता गहू कापाय आलाय. ही साफसफाई साफसफाई.
मिरच्या तोडायच्या काय मग?
मिरच्या तोडू काय नाही तसं.
हा लाल मिरच्या तोडू.
मिरच्या आले ते. मसाला करायचा का? मी मिरच्याचा देशी मिरच्याचा मसाला,
देशी मिरच्या नाही त्या आपल्या, पण नैसर्गिक पिकवलेले.
नैसर्गिक पिकवलेला मसाला चालतंय. ही अश्वगंधा वनस्पती चांगली आली आहे इथं अश्वगंधा.
होय
हे शेंगा क करत का भाजी आपल्याला रोज एक दिसाड करत आहे तर मुळ्याच्या शेंगा तर.
हो, सगळ्यांनी खाल्ली पाहिजे हो.
अगं मी खातोय की, सगळेजण खाते ते. तुला करायचा कटाळा आहे ती सांग की. बरं, मिरची नुसती लाल लाल घ्यायची का थोडीशी गाबळी बी घ्यायची?
नाही घ्यायची आलेली बी पुन्हा लगेच दोन दिवसात, उद्या सकाळीच लाल जरा दिसते मग ती लगेच.
हां बरं. झाडं अशी थोडीशी वाकवली तर चालतील का तुमची?
चालते ती, पण मोडू नका. मोडल्यावर कसं काय फायदा आहे मग?
बरं, नाही आधी विचारलेलं बरं असतं.
अहो तुम्ही काय विचारणार मला, तुम्ही शेतकरीच आहात बरोबर का?
आम्ही नाही शेतकरी.
मग कोण आहे?
कोण आहे मग?
आम्ही मिरच्या तोड कामगार आहे आम्ही.
कामगार आहे.
हम्म.
कामगार सुद्धा काय म्हणते ती मालकाला शिकवणारी असते ती.
बर,
हम्म. जुने कामगार आहे ना पण तुम्ही?
आम्ही जुने कामगार आहे.
हा, मग कशाला विचारायला पाहिजे?
फादी मोडली माझ्या
मोडलेच का? <laughs> आजचा पगार कट आहे.
काय करू आता?
आजचा पगार कट म्हणजे रात्रीचं जेवण कट आहे.
अयो
<laughs>
बर, काय करणार, पगार नाही दिला तरी चालतंय आम्हाला, पण जेवण द्या.
जेवण पाहिजे.
मग काय तर. आ हा
खरं सांगू का हो तुम्हाला, तुम्ही खाण्याच्या मागे इतकं नाहीये, पण आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही खाण्याच्या मागे लय असं दाखवताय का? असं काय मला कळलं नाही. खाण्यावरच लय विषय.
तुला मी सांगू का, ऐक, इकडे बघ, मांसाहार करत नाही मी.
खरंच खाण्याच्या मागं तुम्ही नाहीये मला माहिती आहे. हां. हम्म, हम्म.
हॉटेलमध्ये कधी जातोय का मी? जातोय का? तू बघते, तुला माहिती आहे.
नाही नाही हां
बाहेरचं तळलेलं हे मला आवडतं का?
नाही,
जे मला आवडतं ना त्याच्याविषयी माझी आसक्ती असल्या त्याच्यात काय वाईट आहे का? काय आसक्त आहे की मी? अन्न कोणी सोडलंय सांग की मला.
कुणीच नाही.
मग अन्न ज्यांनी सोडलंय ते त्यांना संन्याशीच म्हणायचं की. हा, त्यागी माणसं आहे ती, आपण काय संन्याशी आहे का?
बरोबर आहे.
मग अन्नाविषयी वासना असणं गरजेचंच आहे ग.
प्रापंचिक माणसं आहे आपण.
बरं, आपण जिथं पाळायचं तिथं संयम पाळतोय की. आपण येडवाकडं खात नाही, तळल्याला जास्त खात नाही, बाकीच्यासारखं बाहेरचं कुठलं बाहेरचं कुठलं काय खात नाही. मग ही जी खातोय नैसर्गिक नैसर्गिक खातोय आणि ह्याच्यातनं बी जर का त्याच्या तुम्ही जर तसं म्हणायला लागल्यावर मला संन्याशी व्हावं लागेल, सोडून द्यावं लागेल मला सगळंच्या सगळं.
नाही, माझा तसा बोलण्याचा विषय नव्हता. माझा असा हा की तुम्ही खाण्यापिण्यासाठीच किती छळता.
बाकीच्यांना वाटतंय तसं. काय छळतो आणि काय करतो, दुसरा दुसरी कशी करते ती काय लका. मी मांसाहार करत नाही, काय नाही. आपलं हाही नैसर्गिक तरी मला पिठलं भाकरी म्हणा, चटणी भाकरी म्हणा, ही ही जरी खाऊ वाटलं तर काही काय गुन्हा आहे का?
<laughs> गुन्हा नाही.
अशा गोष्टी आहेत त्या. अगं अजून अशा काय काय गोष्टी आहेत त्या त्या आपण खाल्ल्या नाही. त्या बर्गर नाही खाल्ला कधी, पिझ्झा नाही खाल्ला, माहीतच नाही आपल्याला.
मला तर माहित नाही, पिझ्झा नाही, बर्गर नाही, अजून तसलं अजून काय असतंय काय तसलं काही माहिती नाही.
हा, मग आपण जी खातोय साधं बाबा चटणी भाकरी ही सुद्धा खायचं, आणि ती बी तुम्ही जर का त्याला नावं ठेवत असल्यावर मग काय उपयोग आहे?
धनी एकदा आणा हो, चव घेऊन बघू, चव घेऊन बघू.
काय नाही, गरजच नाही त्याची, गरजच नाही. आपल्या ह्या भाज्या मिळते ते ह्या ज्या भाज्यांची भाकरी बनवायची त्यालाच पिझ्झा म्हणायचं असतं, तसंच असतंय ते बी.
खरंय.
हा
फोन तर काय एकदमच निघा नाही तर फोनला.
येऊ दे ना. दत्त महाराजांची रिंगटोन ठेवलेली आहे मी. आमिनाचा फोन आहे.
बर,
हॅलो, हे बघा, हे आपला कांदा केवढा झाला, किती मोठा किती मोठा झालाय.
अर्धा किलो भरेल का?
माझा हात बघा आणि कांदा बघा, हे बघा मोठ्याच्या मोठा कांदा झाला. असं कांदा आहे. बरंच लावाय पाहिजे. रोप आणतो मी अजून कुठनं तरी. हा
बर, सगळीकडे झालाय असं नाही की तिथला एकच आहे, हे सगळ्यात मोठा झालाय बघा.
सगळं तसं झालाय कांदा. हे बघा, मोठाच्या मोठा.
बघा ही पण बघा, सगळीकडे दरच घेऊन
घरीच खायला वापरायचा ते. एक चिरला की सगळं घरभरच खा, भाजी सहित खाण्यासहित तोंडी लावायसहित सगळंच झालं पाहिजे.
भर खाल्लं.
हम्म
हा या इथं आता इकडले सोडू
इकडल्या तोडल्या मिरच्या, आता इकडल्या तोडायच्या ते.
The next day.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, गायींना वैरण टाकायची आपल्याला, पेंढ्या टाकाव्या आपल्या. सोम्या, ही माझा सोम्या, सोम्या काय करतो रे सोम्या? हम्म आलो वैरण घेऊन. लई येड्याने करत जाऊ नको ग बाय, जरा शांत राहा. जमतंय का?
जमवायचं.
बुगा झालाय सगळा ग, कुजले उंदर.
उंदरान कुत्री बसते ती वरनं.
नीट पुढं बघू ना.
हा
हां, तर आपल्याला जायचं आता गावामध्ये. काल आपण तूर भिजू घातलेली, तिला आता वाळाय घालायचे आणि संध्याकाळी परत जावं लागणार आहे. ती भिजू घातलेलं ती आता बासकी दोन ऊन झाली होते त्याला, त्याला काढावं लागणार आहे, परत भरडावं लागणार आहे जात्यावर. तर आलोय आपण गावा गावामध्ये आणि ही फुगून चांगली तम झाली, बरोबर आहे ना?
आज पाणी नाही कंपलला. ठीक आहे. हा आज पाणी माप
चला आता ह्याला वर एक फडका बांधू आणि ढकलून देऊ.
नाही, मी नेते अशीच
अशी कशाला पाणी तुळूनच न्यावे लागणार आहे.
नेते ते तिथं
अगं माझा ऐक की तू वर नुसतं साडी बांधून दावं बांधून असं करत पालतं सगळं पाणी नितळून जाईल. ते पाण्याचं वजं वर न्यायचं काय गरजच नाही आपल्याला.
सारखा
हम्म बांध
ह्याच्यात काढते, तसं नको, एकदम इतकं नसतं,
नाही
इतकं असतं का एकदम, म्हणजे ह्याच्यावर काढते मी.
बरं काढा मग, करा सुरुवात काढायला. आहे का काय?
मला आणते मी घरात. हाय का इथं पातील हाय की
पलीकडली जी दिसते ती काल आपण वाळाय घातलेली आणि ही बघा आज आहे. रंगात कसा फरक दिसतोय. चालू आहे इथं.
जा ही पातळच घाल
ही जरा पाताळ पडली का ग? आणि एक आहे अजून ठीक आहे, म्हणजे त्याला कुठं घालायचं?
तिकडे पलीकडे
त्याला आहे का तोडूप एखादा?
खाल्ला आणायचा, खाल्ला आणायचा.
हा बर चला, ते आज दिवसभर तिला ऊन दिलं की मग तिला डाळ कराय घ्यायची हळूहळू हळू.
ह्याला आजचं उद्याच लागेल.
हा, ह्याला दोन दिवस द्यावा लागणार आहे. तर त्याला दोन म्हणजे त्याला आजचा दिवस दिला की कामच झालं. मग झालं, एवढंच राहिलंय आपलं. आली का आई?
पातळ घातली हा
कुठं आहे? आली का इष्टी ना?
हा हा
बर, कसा झाला प्रवास?
काय लय लांब गेलते.
शंभर किलोमीटर <laughs> बघाय गेले दहा किलोमीटर कुर्डवाडीला आणि कुठं जाते.
कुठे गेलती मग? बर, कुर्डवाडीला गेलती का सेंटरला?
हम्म हम्म हम्म.
ओम शांती. काय म्हणले शिवबाबा?
शिवबाबा काय म्हणत असते का काय?
काय नाही ना.
काय काय म्हणते मग आता? माझं ध्यान करा, बाबाचं ध्यान करा, आठवण करा.
बर बर. भोपळा खराब निघाला ना? तुला म्हणलं होतं का ना ते भोपळा खराब निघणार आहे.
लगे कापला नाही लय दिवस झाले.
आता म्हणलं लगेच कापाय त्याला कोण हिथं करायचंय, तिथून आल्यावर बी आज कापीन उद्या कापीन. झालं काळं झालं तर सगळं आतनं ते.
मग ती खराब होते ग भोपळा. एकच भोपळा चांगला निघाला, दोन निघला बघ बऱ्यापैकी. ती आपण शीतलकडे नेलता ती चांगला निघाला भोपळा.
हम्म.
कुठे चालत त्या?
वाडी जायचंय त्यांना नाश्त्याला कर
परत एकदा अजून हात द्यावा लागेल कालच्या तुरीला बी, आणि ही आज टाकलेले हिला बी. हिला
हा ही बरी पाताळ घातली बघ, काल तुम्ही लई दाट घातली होती.
हिला हात द्यावा लागेल का काय आज?
मग तिला सुद्धा हात द्यावा लागेल पुन्हा आणि.
हिला हात देणार आहे का आता तू?
हा द्यायचं द्यायचं खालचं वरी झालं म्हणजे पटकन वाळतं.
हम्म
ह्यात नाही लई कुचार राहिली का नाही?
नाही
चांगली भिजली ना ग लई, चांगली भिजली.
ही चांगली भिजली.
आपण इकडं रोज सकाळी सकाळी किंवा मग संध्याकाळी भाजीसाठी येत असतो, पण आज मी दुपारी आली. या दुपारी यायचं कारण म्हणजे आज थोडीशी खिचडी करायची या मुलांना खायची, आणि बटाटी घरातले संपलेत, मग मी इकडं लावली होती, म्हणलं आलेत की बघावी. आता त्याचं काय झालंय, बटाट्याचं वरचं पानं गेले ती जळून, आणि आता कुठं लावलं ती ही पण लक्षात येईना. हाय ते हाय ते हाय ते हाय ते आपल्या शेतातली बटाटी. हो का, जास्त मोठी झाली नाही ती, ह्याला तर किती छोटी छोटी आहे ती बघा. हा का, ही तर केवढा आहे बघा, लय छोटी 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 आहे ती अशी. <laughs> पण ही अशी फेकून नाही द्यायची, ही नंतर लावायची, ह्याला सुद्धा बटाटी येते ती परत. बरीच निघते ती की मला खांद्याला आणावं लागेल ह्याला काहीतरी. हो का, आता आपण इथं एक काढले, अजून इकडं बघू ह्याला हाय ती का. नाही दिसलं आता मला ह्याला, तर ह्याला तर एकच होतं का काय? नाही, हाय ती खाली आहे ती, खाली आहे ती, खाली दिसत नाही ती. हो का, निघलं.
बटाटे निघले की आपले, आणि क्वालिटी बी चांगली आहे.
चांगली येते का नाही?
म्हणजे आपल्या रानाला तशी बटाटे येत नाही, पण त्या मानाने लय चांगले निघले की.
येत नाही ते. अहो पण किती चिंडुकली चिंडुकली आहे ते खाली बघितलं का?
आता ही बारकी बारकी लावायला राहू दे आपल्याला.
परत लावायची.
हम्म. मोठी मोठी वापर करायचा.
चला खिचडी खायची लगेच.
बनव की थोडी. हम्म.
सगळं सगळं दे.
तुला बाहेर तिकडे ह्याच्यापाशीच वास येतो का रे?
काय काय झालं?
हा सरबत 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 करत आलाय.
नाही, मला तर सरबतच नव्हतं, मला सरबत पाहिजे.
हा
ऊन लागत होतं मला येताना. ऊन लागलं म्हणलं.
आणि खिचडी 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 खिचडी. वा ते वासाचं कुत्रं असतं का?
हा, का
वासाचं कुत्रं.
हा, गप ग. हा, करून दे, करून दे.
<laughs> काय
सरबत करून दे. आपलं सरबत करून दे.
शाबू संपला, आम्ही खाल्ला कढईत बघितला काय?
हा, हाय की तिथं बघितला की?
हा
द्या की दे. सरबत करून दे मला.
बाई सरबत कुठे ठेवला ग?
फ्रीज मध्ये आहे.
<laughs> बघ बरं आहे का?
अयो, एवढं सवय
नाही सगळ्यांना तेवढाच केलता.
वरी आहे की?
नाही वरी वरी नाही वरी नाही तेवढाच केलता. पी खाली बसून पी, खाली ब सटकाच लावीन बघ आता. खाली बसून पेत जा की, आणि शाबू खाऊन घे नंतर.